मित्रांनो, मी gajanan gopewad <clears throat> अग्निपंख विज्ञान केंद्र सादर.करत आहे. एक पझल ज्याला जास्त IQ power आहे तोच विद्यार्थी या पझलला सोडू शकतो. तर बघा मित्रांनो, एक छोटं मॉडेल केलं आहे. एक पाटी आहे, त्या पाटीला दोन खिळे आणि एक रबर आहे. त्या रबरामध्ये ही अंगठी आहे. तर ही अंगठी अशी काढायची की आपल्याला हा रबर या खिळ्यातून काढायचा नाही, या खिळ्यातून काढायचा नाही, या रबराला तोडायचं नाही. आता हे जर असं केलं तर इथं हे अंगठी इथं थांबते, इथून काही निघत नाही. परत याला जर घेतलं आपण तर इथून इथं थांबते, निघत नाही. निघते का बघा तुम्ही, नाही निघत. तर पुन्हा असं ओढलं तर हे नाही होऊ शकत, शक्यच नाही. तर हा ज्याच्या डोकं आहे तोच विद्यार्थी ही अंगठी या रबराच्या बाहेर काढेल, तेही रबर न तोडता आणि या खिळ्यातून न काढता. तर आमच्या इयत्ता 7वीची अग्निपंख विज्ञान केंद्राची विद्यार्थिनी चाणाक्ष हुशार चाणक्य ज्ञानेश्वरी श्याम जाधव इयत्ता 7वीची विद्यार्थिनी हे पझल, हे दिमागाचे कोडं तुम्हाला सोडून दाखवाल. चल तर ज्ञानेश्वरी.
नमस्कार.
वाव, पहा मित्रांनो, ज्याला म्हणतात IQ power विद्यार्थी, हे जे आहे हे गेम जे आहे अग्निपंख विज्ञान केंद्र असेच एक म्हणजे झिरो बजेटचे डोक्याला चालना देणारे आणि मुलांना एक शैक्षणिक साहित्याच्या खेळण्याच्या माध्यमातून बौद्धिक कौशल्य विकसित होण्याचं एक मॉडेल आहे. तर असे आम्ही मॉडेल आपल्यासमोर आणत असतो. मी gajanan gopewad आपली रजा घेतो. रजा घेण्यापूर्वी आपणास विनंती करतो की आमचं अग्निपंख विज्ञान केंद्र आहे, हे विज्ञान केंद्र महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील मुलांना अध्यापनामध्ये शैक्षणिक साहित्य प्रत्यक्ष हाताळणे आणि त्याची अनुभूती या माध्यमातून आम्ही हा अध्यापनाचं कार्य करत असतो. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.